श्रीमंती. सदानंद नावाचे एक शेठ होते. ते खूप श्रीमंत होते. लक्ष्मी माता त्यांच्यावर खूपच मेहरबान होती. एके रात्री शेठजी आराम करत होते आणि त्याचवेळी त्यांच्या स्वप्नात लक्ष्मी माता आली आणि म्हणू लागली, शेठ, मी तुझ्या घरात गेले पंचवीस वर्ष राहत आहे, परंतु आता मला तुझ्या घरातून जायचे आहे. लक्ष्मी मातेचे हे बोलणे ऐकून शेठ हैराण झाला आणि म्हणू लागला, लक्ष्मी माता, कृपा करून आमच्या घरातून जाऊ नका. लक्ष्मी माता म्हणाली, का? यावर शेठ म्हणाला, लक्ष्मी माता, एक तूच आहेस ज्यामुळे लोकमानसात मला मानसन्मान आहे. लोक मला सलाम करतात आणि जर तुम्ही आम्हाला सोडून गेलात तर मी गरीब बनेल, मी श्रीमंत राहणार नाही. हे माते, तुझ्यामुळेच मी नातेवाईक, मंदिरामध्ये जाणं, प्रेमसंबंध हे सर्व बंद केले आहे. शेठचे बोलणे ऐकून लक्ष्मी माता म्हणू लागली, मी तुला असं कधी म्हटलं होतं की तू माझ्या मागे लाग आणि हे सर्व सोडून दे? तुझी भक्ती सोडून दे, मंदिरात जाणं सोडून दे किंवा नातेवाईकांशी प्रेमाने वागू नकोस. लक्ष्मी माता म्हणाली, शेठ, मी जाणार हे तर नक्कीच. मी एका ठिकाणी नेहमीच राहू शकत नाही. त्यावर शेठ म्हणाले, जर तुम्ही गेलात तर मी काय करू? तुम्ही गेल्यानंतर मी गरीब बनेल. शेठचं बोलणं ऐकून लक्ष्मी माता म्हणू लागली, शेठ, मी तुला एक वरदान देऊन जाईन, घाबरू नकोस. परंतु मी एकच वरदान देईल, दोन वरदान देणार नाही. तुला जे मागायचं असेल ते विचार करून माझ्याकडे माग. मातेचे हे बोलणे ऐकून शेठ म्हणू लागला, हे माते, मी तुझ्याकडे नक्कीच काहीतरी मागेन, परंतु आता नाही. मी घरात विचारून नंतर तुला सांगतो. मला थोडा वेळ हवा आहे. माते, तू माझ्या स्वप्नात उद्या पुन्हा ये. ही गोष्ट तर खरीच आहे की जे शहाणे लोक असतात, समजूतदार लोक असतात, ते घाई गडबडीने कोणताही निर्णय घेत नाही. ते व्यवस्थित विचार करूनच घरातल्यांचे मत ऐकून निर्णय घेत असतात. त्याचप्रमाणे सकाळी शेठ जागा झाला तेव्हा तो आप त्याच्या चारही सुनांकडे गेला आणि त्याने लक्ष्मी मातेने स्वप्नात काय सांगितले ते सर्वांना सांगितलं. मुलींनो, आता आपण गरीब बनणार आहोत. शेठचे बोलणे ऐकून सूनबाई बोलू लागली, बाबा, असे कसे झाले आहे की आपण गरीब बनणार आहोत? त्यावर शेठ म्हणाला, माझ्या स्वप्नात रात्री लक्ष्मी माता आली होती आणि मातेने मला सांगितले आहे की मी आता तुमच्या घराला सोडून जाणार आहे, परंतु जाताना तुला एक वरदान देणार आहे. मग शेठ आपल्या चारही सुनांना विचारू लागले की कोणते वरदान मी लक्ष्मी मातेकडे मागू? मग एक एक करून चारही सुना शेठला सुचवू लागल्या. मोठ्या सुनेने सुचवलं, लक्ष्मी मातेकडे तुम्ही सोने, चांदी, दागिने मागा. त्यावर शेठ म्हणाले, ठीक आहे. त्यानंतर शेठ दोन नंबरच्या सुनेला त्यांनी विचारलं, बेटा तू सांग, लक्ष्मी मातेकडे काय मागू? तेव्हा दोन नंबरच्या सुनबाई म्हणू लागल्या, बाबा तुम्ही लक्ष्मी मातेकडे सोने चांदी काहीच मागू नका. तुम्ही फक्त शहरातील शाळा, कॉलेज, हॉस्पिटल मातेकडे मागा, कारण शाळा, कॉलेज, हॉस्पिटलमधून खूप मोठ्या प्रमाणात कमाई होत असते. शेठ म्हणाले, ठीक आहे. नंतर शेठने तीन नंबरच्या सुनबाईला विचारलं. तीन नंबरच्या सुनबाई म्हणाल्या, बाबा तुम्ही लक्ष्मी मातेकडे शहरातील सर्व जमीन मागा. जमिनीवर आपण शेती केल्यामुळे आपल्या घरात खूप सारे धान्य येईल आणि त्यामुळे आपण कधीच गरीब होणार नाही. आपण नेहमी श्रीमंतच राहू. शेठ ठीक आहे असे म्हणून नंतर चार नंबरच्या सुनबाईंना विचारण्यासाठी गेले. शेठ म्हणाले, बेटा तू सांग की लक्ष्मी मातेकडे आपण काय मागावे? त्यावर छोटी सुनबाई म्हणाली, बाबा मला सोने चांदी, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल यापैकी तुम्ही लक्ष्मी मातेकडे काहीही मागू नका. तेव्हा शेठ म्हणाले, मग बेटा तुला काय हवं आहे? तेव्हा सुनबाई म्हणू लागली, बाबा जेव्हा लक्ष्मी माता तुमच्या स्वप्नात येईल तेव्हा मातेकडे तुम्ही हेच मागा की जेव्हा आम्ही गरीब बनू तेव्हा आमच्या कुटुंबामध्ये प्रेम राहू द्या, आणखी तुम्ही काहीच मागू नका. चारही सुनबाईंचे बोलणे ऐकून शेठ तिथून निघून गेले. रात्री लक्ष्मी माता जेव्हा स्वप्नात आली तेव्हा म्हणू लागली, शेठ मागा, तुम्ही घरातल्यांना विचारलं असेलच तुम्हाला काय मागायचे आहे ते मागा, परंतु लक्षात असू द्या की एकच वर मागायचा आहे. शेठ म्हणू लागला, माते मी फक्त एकच वर मागणार आहे. हे माते, जर तू आमच्या घरातून जाणार असेलच तर मला हा वरदान देऊन जा
की माता तुम्ही गेल्यानंतर आम्ही गरीब तर होणारच आहोत हे निश्चित आहे, परंतु जेव्हा तू आमच्या घरातून निघून जाशील तेव्हा आमच्या घरामध्ये प्रेमभावना कायम टिकून राहू दे.
माझ्या चारही सुना, चारही मुलांमध्ये, माझ्या पूर्ण परिवारामध्ये प्रेम थोडेसुद्धा कमी व्हायला नको, असे वरदान मला दे. हे एकच वरदान मला हवं आहे, आणखी काहीच नको. शेठचे हे बोलणे ऐकून लक्ष्मी माता म्हणू लागली, पुन्हा एकदा विचार कर. तुला एकच वरदान मागण्याची संधी आहे. नंतर तुला पश्चाताप व्हायला नको. मातेचे बोलणे ऐकून शेठ म्हणू लागला, मी पूर्ण विचार करूनच हे वरदान माते तुझ्याकडे मागितले आहे. शेठ लक्ष्मी मातेला म्हणाला, जर आम्ही गरीब झालो तर आमच्या कुटुंबामध्ये प्रेम कायम असू द्या. शेठचे हे बोलणे ऐकून लक्ष्मी माता प्रसन्न झाली आणि म्हणू लागली, शेठ, आता तू चिंता करू नकोस. मी तुझ्या घरातून कधीही जाणार नाही. त्यावर शेठ म्हणाले, माता, तू तर म्हणत होतीस की मला जायचे आहे, मग आता काय झालं? तुम्ही माझ्या घरातून का जाणार नाहीत? शेठचं बोलणं ऐकून लक्ष्मी माता म्हणू लागली, हेच तर कारण आहे. ज्या घरामध्ये प्रेम असतं, ज्या घरामध्ये समजूतदारपणा असतो, जिथे भांडण नसतं, जिथे नात्यांमध्ये प्रेमभावना असते, अशा घरांमध्येच माझा सदैव वास असतो. अशा घरांमध्येच माझा निवास असतो. आणि जर तुझ्या घरात ही प्रेमभावना कायम राहणार असेल तर मग मी तुझ्या घराला सोडून कुठेही जाणार नाही. पुढे लक्ष्मी माता शेठला म्हणाली, त्यामुळे तू आता निश्चिंत हो. आजच्या नंतर मी तुझं घर सोडून कधीही जाणार नाही. मातेचे हे शब्द ऐकल्यावर शेठचा आनंद गगनात मावेनासा झाला. त्याने लक्ष्मी मातेला अनेक वेळा प्रणाम केले. या कथेवरून आपल्याला समजते की ज्या घरांमध्ये भांडण नसतं, क्लेश नसतो, ज्या घरांमध्ये सदैव प्रेमभावना असते, अशा घरामध्येच लक्ष्मी माता सदैव टिकून राहते. माणसाच्या आयुष्यात अशा प्रकारे श्रीमंती येत असते. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.